सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने एक आदेश देत सर्व इलेक्ट्रॉल बॉन्ड हे अवैध आहेत असे घोषित केले आणि या अगोदरच्या सर्व इलेक्ट्रॉल बॉन्डचा डेटा पब्लिकली अवेलेबल करावा असा आदेश स्टेट बँक ऑफ इंडिया आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला दिला आहे. बऱ्याचशा लोकांना इलेक्ट्रॉल बॉन्ड म्हणजे काय आहे ते माहीत नाही. चला तर मग आपण पाहूया. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Atkadi. आपल्या भारत देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या राज्यामध्ये इलेक्शन्स होत असतात आणि हे इलेक्शन्स वेगवेगळे पक्ष लढवत असतात. या पक्षांना इलेक्शन लढवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचा खर्च होत असतो, जसं की रॅलीज काढण्यासाठी होणारा खर्च, फिरण्यासाठी होणारा इंधनाचा खर्च, स्वतःची केलेली कामे याची जाहिरात करण्यासाठी होणारा खर्च. परंतु या पक्षांना हे पैसे खर्च करण्यासाठी पैसे कुठून येतात असा तुम्हाला प्रश्न पडला असेल, तर आपल्या देशातील कॉर्पोरेट कंपन्या, बिझनेसमॅन, संस्था या पक्षांना पैसे डोनेट करत असतात. 2018 साली इलेक्ट्रॉल बॉन्ड ही सिस्टीम लागू करण्यात आली आणि त्यानंतर या सिस्टीम अंतर्गत एखाद्या बिझनेसमॅनला, एखाद्या पक्षाला जर पैसे डोनेट करायचे असतील तर सर्वप्रथम त्या बिझनेसमॅनला SBIमध्ये जाऊन इलेक्ट्रॉल बॉन्ड खरेदी करावे लागत होते. त्याच्यानंतर ते इलेक्ट्रॉल बॉन्ड ज्या पक्षाला डोनेट करायचे आहे त्या पक्षाला ते द्यावे लागत होते. त्याच्यानंतर तो पक्ष ते इलेक्ट्रॉल बॉन्ड घेऊन SBIमधून पैसे विड्रॉ करू शकत होता. या संपूर्ण प्रोसेसमध्ये कोणी इलेक्ट्रॉल बॉन्ड घेतले, किती इलेक्ट्रॉल बॉन्ड घेतले आणि कोणाला किती डोनेट केले याची कोणतीही माहिती पब्लिकली अवेलेबल राहत नव्हती आणि हे कोणालाही कळत नव्हते. हाच ठपका ठेवत सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने हे अवैध आणि गैरकानूनी आहे असे घोषित केले. भारतातील सर्व नागरिकांना राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट अंतर्गत सर्व माहिती जाणून घेण्याचा अधिकार आहे असे सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. त्या अंतर्गत SBIला 31 मार्च 2024पर्यंत सर्व इलेक्ट्रल बॉन्डचा डेटा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला देण्यास सांगितलं आहे आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया हा डेटा त्यांच्या वेबसाईटवरती पब्लिश करेल असा आदेश दिला आहे.